तर संजय राऊतांच्या या गौप्यस्फोट पत्रकार परिषदेनंतर वळूयात पुढच्या महत्त्वाच्या बातमीकडे. राज्यातील निवडणुका या पारदर्शक आणि योग्य पद्धतीनं व्हाव्यात असं विधान करुणा मुंडे शर्मा यांनी केलेलं आहे. पाहुयात त्या नेमके काय म्हणतायत. याबाबत त्यांनी निवडणूक आयोगाला निवेदन देखील दिलेलं आहे. पाहुयात मग.
महाराष्ट्र राज्य निवडणूक आयुक्ताला आज स्वराज्य शक्ती सेनाच्या माध्यमातून मी निवेदन दिलं आहे की जे निवडणूक झालेली आहे ते रद्द करून परत करण्यात यावी आणि जे उमेदवार बिनविरोध काढलेले आहे त्यांच्यावरती कारवाई करून त्यांच्या पक्षावरती कारवाई झाली पाहिजे आणि जे येणारी निवडणूक आहे ते पण रद्द झाली पाहिजे आणि जोपर्यंत निवडणूक प्रक्रियेमध्ये बदलाव होत नाही तोपर्यंत निवडणूक घ्यायचा काहीही फायदा नाही. जरी आपल्याला माहीत असेल की बीजेपी ही जिंकणार आहे, तो अननेसेसरी मतदान घेण्याचा काहीही उपयोग नाहीच आहे. आणि जे मी बघितलेलं आहे, पोलीस अधिकाऱ्यांची गाडीमध्ये पैसे वाटप करणं, पोलीस अधिकाऱ्यांचे समोर पैसे वाटप करणं आणि काही ठिकाणी CCTV footage नाही होते, त्याच्यामुळे आज बोगस मतदान त्या केंद्रावर झालेले आहे काही ठिकाणी. आणि जे मशिनीच्या नंबर जे इलेक्शन अधिकारी आपल्याला अगोदर देत आहे, काही ठिकाणी मशीने पण बदलली गेलेली आहे. हे सगळी गोष्टी बदलाव व्हायला पाहिजे. त्यानंतर तुम्ही अगोदर तुम्ही या गोष्टीवरती कारवाई करा, त्यानंतर इलेक्शन प्रक्रिया संपूर्ण चांगली करा, त्यानंतर तुम्ही इलेक्शन घ्या, अशी मागणी करून मी आज इलेक्शन आयुक्ताला आपला जे आहे स्वराज्य शक्ती सेनाच्या माध्यमातून निवेदन दिलेलं आहे आणि लवकरच लवकर आपल्याला न्याय भेटणार हे मी मागणी केलेली. नाही तर जरी आपल्याला 3 दिवसामध्ये इलेक्शन कमिशननी काही दखल नाही घेतली तर मी 5000 लोकांना घेऊन आंदोलन करणार आहे आणि ठिकठिकाणी जागोजागी स्वराज्य शक्ती सेना आंदोलन उभारणार आहे.
तर करुणा मुंडेंनी निवडणुका पारदर्शक होण्यासाठी हे खूप मोठं पाऊल उचलल्याचं आपण पाहिलं. त्यांनी या ठिकाणी जी काही स्टेटमेंट केलेलं आहे ते देखील आपण Bharat News Marathi HD वरती पाहिलेलं आहे. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही मात्र कोठे जाऊ नका, पाहत राहा Bharat News Marathi HD वरती ताज्या बातम्यांचे लागोपाठ अपडेट. आणि हो, आता आपला भारत न्यूज नेटवर्क हा खूप मोठा झालेला आहे. प्रत्येक प्रादेशिक भाषांमध्ये तुम्हाला आमच्या भारत न्यूज मराठीच्या माफ करा, भारत न्यूज नेटवर्कच्या सर्व वाहिन्या पाहता येतील. भारत न्यूज नेटवर्कच्या अनेक वाहिन्यांचा या ठिकाणी तुम्ही लाभ घ्या. यासह बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, कुठे जाऊ नका, पाहत राहा ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी नव्या कोऱ्या महाराष्ट्राचं नवं कोरं TV channel Bharat News Marathi HD.